प्रभूची स्तुती असो. पुन्हा एक वार एक सुंदर उत्तेजन मी तुम्हाला घेऊन परत एकदा येत आहे. मत्तय 12:36मध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की माणसे जो जो शब्द व्यर्थ उच्चारतील त्यांचा त्यांना न्यायाच्या दिवशी हिशोब द्यावा लागेल. प्रत्येक शब्द, प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृती ह्याचा आम्हाला त्या ठिकाणी हिशोब द्यायचा आहे किंवा त्याच्या पद्धतीनं आपण दोषी ठरवले जाऊ. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्तानं आम्हाला ह्यातून चुकण्यासाठी किंवा ह्यातून निभावण्यासाठी एक मार्ग देखील सांगितलेला आहे, तो म्हणजे पश्चाताप करा. आणि पश्चाताप जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्हाला क्षमा मिळते. जे आम्ही शब्द उच्चारलेले आहेत, जे विचार केलेले आहेत किंवा ज्या कृती चुकीच्या देवाविरुद्ध केलेल्या आहेत त्या सर्वांची क्षमा आम्हाला मिळते की जेव्हा आम्ही पश्चाताप करतो. आता पश्चाताप काय आहे? पश्चाताप ही एक मन फिराव कृती आहे किंवा मन फिराव एक त्या ठिकाणी कबुली आहे, जेव्हा आम्ही मुखाने कबूल करून सोडून देतो. आपण एका चांगल्या चर्चेत चांगले सभासद असू, पण आपण जर पश्चाताप केला नाही, आपण एका चांगल्या ख्रिस्ती कुटुंबातले ख्रिस्ती व्यक्ती असू, पण जर आपण पश्चाताप केलेला नाही, आपण चांगले ख्रिस्ती जीवन जगत असणारे असू, आम्हाला कदाचित आम्ही धार्मिक क्षेत्रात असू, नीतिमान असू, आम्ही चांगल्या धार्मिक संस्थेत काम करणारे असू, पण आपण पश्चाताप केलेला नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी मला सांगू द्या प्रियानो, पापांची क्षमा नाही. कारण बायबल जे सांगतं ते आम्हाला करण्याची गरज आहे. त्या ठिकाणी प्रत्येक मसीही व्यक्तींनी पश्चाताप केला पाहिजे असं बायबल सांगतं. प्रत्येक मसीही व्यक्तीचा नवा जन्म झाला पाहिजे असं बायबल आम्हाला पुन्हा पुन्हा सांगतं. प्रत्येक मसीही व्यक्तींनी वैयक्तिकरित्यानं प्रभू येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा आणि प्रभू म्हणून स्वीकारलं पाहिजे. आणि हा एक उत्तम अनुभव प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीच्या जीवनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून पश्चाताप करणं हे फार गरजेचं आहे. ही केवळ येशूची आज्ञाच आहे. त्या ठिकाणी फार सुंदर वचन आम्हाला सांगतं. मत्तय 5 आणि 19व्या वचनामध्ये आपण वाचूया ते वचन. तर त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, ह्यास्तव जो कोणी या लहान आज्ञातील एखादी रद्द करील व त्याप्रमाणे लोकांना शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात अगदी लहान म्हणतील, पण जो कोणी त्या पाळील व शिकवील त्याला स्वर्गाच्या राज्यात मोठा म्हणतील. याचा अर्थ आम्हाला कुठल्याही आज्ञा रद्द करायच्या नाहीत, पण त्या पाळणं आणि शिकवणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून वचन काय म्हणतं बघा, मत्तय कृष्ण वर्तमान 5वा अध्याय 22व्या वचनामध्ये म्हणतं, मी तुम्हाला सांगतो, जो कोणी आपल्या भावाला उगाच रागवेल तो न्यायसभेच्या शिक्षेस पात्र होईल. जो कोणी आपल्या भावाला अरे वेडगळा असे म्हणेल तो वरिष्ठ सभेच्या शिक्षेस पात्र होईल, आणि जो कोणी त्याला अरे मूर्खा असे म्हणेल तो नरक अग्नीच्या शिक्षेस पात्र होईल. माझ्या प्रियानो, पुष्कळ वेळा हे वचन वाचलेलं आहे, परंतु आम्हाला कदाचित त्याचा अर्थ कळाला नसेल. पण न्यायसभा, वरिष्ठ सभा हे आम्हाला कोर्ट दाखवतं माझ्या प्रियानो, ज्याला म्हटलेलं आहे न्यायसभा आणि वरिष्ठ सभा. तर आम्ही जे जे शब्द विचारतो त्या शब्दाप्रमाणे आम्ही त्या शिक्षेस देखील पात्र ठरतो. पहा, देवाच्या वचनाची किंवा देवाची कधीही फसवणूक होणार नाही, आपणच फसले जाऊ. आणि म्हणून मला सांगू द्या प्रियानो की संधी आपण घेऊया आणि पुन्हा एक बार पश्चाताप करूया. एक साधी आणि सोपी सरळ गोष्ट आहे.
देवाचं वचन आम्हाला सांगतं नीतिसूत्र 28:13मध्ये, जो आपलं पाप कबूल करून सोडून देतो त्याचवर दया होते. मला हे त्या ठिकाणी आठवण करण्याची गरज नाही की मी पापी आहे का किंवा माझं पाप ह्याच्यापेक्षा कमी ह्याच्यापेक्षा जास्त नाही. मी पापी आहे. बायबल आम्हाला सांगतं रोम 3:23मध्ये आम्ही सर्वांनी पाप केलेलं आहे. पवित्र शास्त्र सांगतं एक देखील नीतिमान नाही, आम्ही पापी आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्या शरीरामध्ये गुणच आहे माझ्या प्रियानो की पहिल्या आदामाचा, आणि ते पाप आमच्या शरीरामध्ये असल्यामुळे आम्ही पापी आहे. आम्हाला गरज आहे प्रभू येशू ख्रिस्ताची, जो आम्हाला पापातून मुक्त करतो. आणि म्हणून आम्हाला प्रभूला आपल्या जीवनामध्ये स्वीकारणं आणि पश्चाताप करून पाप क्षमा मागणं हे गरजेचं आहे. मला वाटतं की ह्या वचनाद्वारे तुम्ही उत्तेजित होणार. आणि त्या ठिकाणी आपण एक क्षण घेऊया, आपल्या आपल्या जीवनासाठी आपण म्हणूया, प्रभू खरोखर मला गरज आहे, मी पश्चाताप करतो प्रभू, मी चुकलेलो आहे, माझ्या भावाविरुद्ध मी पुष्कळ वेळा काय काय बोललेलो आहे, मला क्षमा कर आणि मी पश्चाताप करत आहे आणि तू मला तुझ्या क्षमेनं भरून टाक. मला सांगू द्या प्रियानो, ह्या वचनाद्वारे तुमचं आणि माझं जीवन क्षमेनं भरून जाईल आणि प्रभू येशू ख्रिस्ताला आवडणारी कृती केल्यामुळं येशू आमच्या जीवनामध्ये कार्य करायला लागेल. परमेश्वर करो या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.